नमस्कार रसिक श्रोते हो, प्रथमतः मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते, कारण आत्तापर्यंत मी गायलेल्या मराठी व हिंदी गीतांना तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात. आता तुम्हाला मनोमन विनंती आहे की यापुढे मी माझ्या स्वतः लिहिलेल्या कविता सादर करणार आहे. हा नवीन उपक्रम सुरू करताना मला अत्यंत आनंद होत आहे. यापुढेही तुमचा असाच चांगला प्रतिसाद लाभेल, प्रोत्साहन मिळेल, सहकार्य राहील अशी मी आशा व्यक्त करते. तर आज मी माझी कस्तुरी मृग ही कविता सादर करणार आहे. पण तत्पूर्वी ही कस्तुरी मृग कविता मला का सुचली, कशी सुचली, त्याची पार्श्वभूमी तुम्हाला सांगू इच्छिते. ही कविता मी माझ्या कॉलेजच्या लाईफमध्ये 1989 साली लिहिलेली आहे. त्यावेळी यूट्यूबसारखे माध्यम नव्हते आणि आमच्या कॉलेजमध्ये एक मासिक प्रसिद्ध व्हायचे आणि त्या मासिकामध्ये माझी ही कविता छापून आली. त्या दिवशी कविता प्रसिद्ध झाली आणि इतका अत्यानंद झाला मला की ह्या कवितेचे मोल माझ्या आयुष्यामध्ये अनमोल आहे. तसे कॉलेजच्या लाईफमध्ये आपण सर्वजणच साहित्यिक असतो, तेव्हाच आपली सृजनात्मकता, प्रतिभाशक्ती विकसित होत असते. परंतु कुठे व्यक्त व्हायचे हे आपल्याला कळत नाही, कुठे आपले साहित्य प्रकाशित करायचे हे सुद्धा नीटसे माहीत नसते. तेव्हा ही माझी खंत मी ह्या कवितेतून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहा, तुम्हाला हा माझा प्रयत्न आवडतो का आणि नक्की सांगा ही माझी कविता तुम्हाला कशी वाटली. तर सादर करीत आहे कस्तुरी मृग. गुण होते खूप, पण त्यांना पाहिजे तसा दर मिळाला नाही. गुण होते खूप, पण त्यांना पाहिजे तसा दर मिळाला नाही. वाटत असते एखाद्या विक्रेत्याला आपल्या मालाला चांगली किंमत मिळावी. वाटत असते एखाद्या विक्रेत्याला आपल्या मालाला चांगली किंमत मिळावी. सद्गुणांना तसा भाव मिळाला नाही, कारण त्यांनी भाव कधी खाल्लाच नाही. सद्गुणांना तसा भाव मिळाला नाही, कारण त्यांनी भाव कधी खाल्लाच नाही. तरीही गुणांचे मूल्य ठरवले जात होते, तरीही गुणांचे मूल्य ठरवले जात होते, पण योग्य तो दर ठरत नव्हता, पण योग्य तो दर ठरत नव्हता.
गुणांना बाजारपेठ माहिती नव्हती, गुणांना बाजारपेठ माहिती नव्हती, कस्तुरी मृगाप्रमाणे अवस्था होती, कस्तुरी मृगाप्रमाणे अवस्था होती. कस्तुरी घेणारा ग्राहकच मिळाला नाही आणि कस्तुरी मृगास स्वतःची महती माहिती नव्हती. कस्तुरी घेणारा ग्राहकच मिळाला नाही आणि कस्तुरी मृगास स्वतःची महती माहिती नव्हती. झाकले माणिक झाकलेलेच राहिले, झाकले माणिक झाकलेलेच राहिले, काळाच्या ओघात स्वरूपालाही विसरले, काळाच्या ओघात स्वरूपालाही विसरले. तर ही अशी माझी कस्तुरी मृग कविता मी तुमच्यासाठी सादर केली आहे. कशी वाटली नक्की सांगा आणि यूट्यूबचेही मनापासून आभार की त्यांनी हे ब्रॉडकास्टिंग माध्यम आपल्यासाठी सर्वांसाठीच निर्माण केले आहे. त्यामुळे माझी ही कविता मी आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवू शकले. तरी कृपया माझ्या @bkmeera या चॅनलला सबस्क्राईब करा, कविता लाईक, शेअर व कॉमेंट्स करा. मी तुमची अत्यंत आभारी आहे. ही कविता ऐकून घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या कवितेसह. नमस्कार.